नाशिक शिक्षक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नाशिक जिल्हा सरचिटणीस रतन चावला यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे निवडणुकीत नवीन ट्विस्ट तयार झाला आहे. शिक्षकांच्या समस्या आणि विविध प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती उमेदवार रतन चावला यांच्यासह शिक्षिका भाग्यश्री हिरे, मुख्याध्यापक बाळकृष्ण गाडी लोहार, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर NCN न्यूजशी बोलताना दिली.
मी रतन राजलदास चावला, आज शिक्षक विभाग परिषद करता मी माझं एक अपक्ष आणि एक राष्ट्रवादी पक्षाकडून फॉर्म भरू राहिलो. या फॉर्म भरण्याचं कारण एकच आहे, मी मागील 15 वर्षापासून एक संस्थावर सचिव म्हणून काम करतो. काम करत असताना जे मला अडीअडचणी आल्या, त्या अडीअडचणी कसं त्याचं निदान करायचं, त्याच्याकरता काय करायचं हे मी विचार करत असताना की मी सिस्टममध्ये गेल्याशिवाय याला काहीच होऊ शकत नाही. कारण मी एक अंग्रेजी शाळामध्ये सचिवपदाचं काम करतो आणि काम करत असताना तिथं जे आम्ही शिक्षकांना पगार देतो ती पगार आहे एकदम तुटपुंजी असती, कारण की आम्ही ती पगार फी कमी असल्यामुळं देऊ शकत नाही. माझं गव्हर्नमेंटमध्ये सर्वप्रथम मागणी तीच राहणार आहे का जे नॉन ग्रँट शाळा आहे त्याची 50% पगार गव्हर्नमेंटने द्यावा व 50% संस्था चालकाकडून घेऊन त्यांनासुद्धा मान सन्माननी बाकी इतर जे सरकारी शिक्षकांना भेटतो ते त्यांना मिळायला पाहिजे. सर्वप्रथम मी त्याच्याकरता माझे पूर्ण 5-6 वर्षाचं काळ त्याच्यात मी टाकणार आहे. आणि दुसरी मागणी माझी जी राहणार आहे ती मागणी राहणार आहे माझी शिक्षण याच्यावर जे 8% खर्च करायला पाहिजे ते 3% खर्च करतात, पण ते कमीत कमी 10%च्या पुढं खर्च करायला पाहिजे. कारण हा खर्च याला खर्च नाही म्हणायचा असतो, याला निवेश म्हणायचा असतो. कारण याच्यामध्ये आमचे देशाचे भविष्याचे सर्व मुलं, डॉक्टर, पॉलिटिशियन सर्व त्याच्यात आहे. त्यांना जर व्यवस्थित शिक्षण नाही भेटली तर आपल्या देशाचं मोठं नुकसान होणार आहे. म्हणून शिक्षणावर सर्वात जास्त खर्च म्हणजे 10%च्या पुढे व्हायला पाहिजे. ही माझी प्रथम मागणी पण राहणार आहे आणि याच्याकरता मी काम पण करणार आहे. त्याच्यानंतर जे आमचे शिक्षकांचे बिलं राहिलेले आहे ते त्यांचे मेडिकल बिल असो किंवा दुसरं काय बिल असो, त्याचे कॅशलेसमध्ये कसं करता येईल त्याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर जे शाळा अनुदानित नाही त्यांना कसं 10%, 20%, 40%, 60% आणि 80%वर कसं लवकरात लवकर आणता येईल त्याच्याकरता काम करणार आहे. त्याच्यानंतर मी बाकी तर भरपूर काम आहे, पण सर्वप्रथम माझं काम जे राहणार आहे, नॉन ग्रँट शाळाचे टीचरला हाफ ग्रँटवर कसा आणता येईल, हा माझा सर्वप्रथम राहणार आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री संजय हिरे, डॉक्टर गुजर सुभाष हायस्कूल इथली शिक्षिका आहे. मागील 25 वर्षापासून इथे काम करते. आमचे शाळेचे सेक्रेटरी सर श्री रतन चावला सर आज शिक्षक मतदारसंघ याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी इथे आलेले आहेत. आमच्या सगळ्या शिक्षकांचा सपोर्ट त्यांना आहे. आम्ही आज इथे विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक विभाग इथे जमलेलो आहेत त्यांना आमचा सपोर्ट देण्यासाठी. सरांचं जसं म्हणणं आहे की नॉन ग्रांटमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांना 50% वेतन तरी मिळायला पाहिजे. हा आमचा खूप खूप आमच्यासाठी सरांनी काम केलेलं आहे, त्याच्यासाठी सपोर्ट आहे. आणि मागील 15 वर्षापासून मी सरांसोबत काम केलेलं आहे. मला माहिती आहे एकदम कोणती पण परिस्थिती बिकट आली तर त्याच्यातनं बाहेर कसं निघता येतं हे सरांकडे गुरुकिल्लीच आहे. म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे, जर सर निवडून आलेत तर आमचाच काय, सगळ्या नाशिक आणि महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा जो पण प्रॉब्लेम आहे सर इझिली सॉल्व करतील. म्हणून मी सरांना शुभेच्छा देते आणि त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना निवडून येण्यासाठी देवाचरणी प्रार्थना करते.
नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघातून आमच्या संस्थेचे सचिव माननीय रतन राजलदास चावला यांनी उमेदवारी जी आहे ती घेतलेली आहे. मी आपल्या तमाम शिक्षक बंधू आणि बांधवांना हे सांगू इच्छितो की माननीय चावला सर यांनी शंकर एज्युकेशन सोसायटीच्या सचिव पदावर कार्यरत असताना त्यांना या कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. म्हणून धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार, अहमदनगर या जिल्ह्यातील खास करून विना अनुदानित शाळांसाठी सर उल्लेखनीय असं कार्य करणार आहेत. त्याच संदर्भात जुनी पेन्शन योजना असेल त्याबद्दलही त्यांची एक कृतिबंध असा कार्यक्रम त्यांनी तयार केलेला आहे आणि जर ते निवडून आले तर त्या कार्यक्रमाची ते पूर्णतः अंमलबजावणी करतील. 24 तास उपलब्ध असणारी ही व्यक्ती म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्राला न्याय देऊ शकेल. तरी माझी तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींना विनंती आहे की त्यांनी आपल्या हक्काचा माणूस म्हणून रतन राजलदास चावला यांना बहुसंख्य मतांनी पसंती क्रमांक 1 मतं देऊन विजयी करावे.
नाशिक शिक्षक मतदारसंघातून आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक जिल्हा सरचिटणीस रतनजी चावला हे आज नाशिक शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरत आहे. त्यांचे या अर्जास आम्ही देवळाली कॅम्पवासीय सगळे शुभेच्छा देतो. खरं तर शिक्षकांचे प्रश्न हे अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. रतनजी शेठ हे गेल्या 15 ते 20 वर्षापासून शंकर एज्युकेशन सोसायटीचा कारभार बघत आहे आणि त्यातून त्यांनी निर्माण झालेले शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक वेळा प्रयत्नशील राहतात आणि शिक्षकांना ज्या मूलभूत हक्क आणि मूलभूत जे त्यांचे अधिकार आहे ते अधिकार मिळवून देण्यासाठी नेहमी सक्रिय असतात आणि अशा या सक्रिय उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज आम्ही अर्ज भरण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर रतनजी चावला हे शिक्षकांच्या अडचणीबाबत अत्यंत तळमळी आणि जिद्दीनं काम करणारे आहे. त्यांना जर आपण सगळ्या शिक्षक बंधू भगिनींनी बहुमताने निवडून दिले तर ते शिक्षकांचे प्रश्न नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि शिक्षकांवर आज होणारा अन्याय दूर करण्यासाठी ते तो आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने प्रयत्न करणार आहे. तरी मी विनंती करतो की रतन चावला यांना प्रचंड मताने निवडून देऊन शिक्षकांची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी आपणास विनंती करत आहे.
नाशिक विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे रतन चावला यांनी शिष्टमंडळाच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. या प्रसंगी अनिल ज्ञानचंदानी, नवीन गुरुनानी, टिकम केवलानी, जयराम चावला, मनोहर माखीजा, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, नरेश कुकरेजा, विक्रम पवार, हरीश दिव्यानी, कन्हैयालाल माखीजा, सेवक दराडा, पोपटराव जाधव, बाळासाहेब गोडसे, बन्सीलाल गाडी लोहार, सिमरन चावला, शीतल महरोलिया, गौरव अमेसर, पोपट फोकणे, हिना खान, सोपान कांगणे, जयश्री शिंदे, जयश्री वाजे, रुपाली पवार, राजश्री मोजाड, राम धोंगडे, रवीना जनसागर, भाग्यश्री हिरे, ज्योती कोकणे, प्रियंका आहूजा, दीपाली जाधव, रुपाली जाधव, शिल्पा आहेर, शिल्पा कोचरमुथा, शिल्पा भोसले, सरला गाडी लोहार, स्नेहल अहिरराव, सचिन मुठाळ, भाऊसाहेब धनदाट, सागर घोरपड, राहुल ससाणे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.